आणि श्रीरामपूरचा विषय हा महानगरपालिकेने केलेला विषय आहे. तिथं पाठीमागं पण सरकारी जागा आहे, पुढं पीडब्ल्यू डी, म्हणजे पाठीमागं पुढे हे सगळी सरकारी जागा आहे. या दोन्ही मिळून त्यांनी काही अतिक्रमण काढले. आता पोलीस स्टेशन आता दिसायला लागलं तिथं, पूर्वी पोलीस स्टेशन दिसत पण नव्हतं. तीच परिस्थिती शेवगावमध्ये सुद्धा अतिशय वाईट होती. अर्धा अर्धा तास, एक एक तास आपल्याला ते शेवगाव पास करायला लागत होतं. म्हणजे ज्या ठिकाणी ती गरज होती ते झालंय. आपल्या इथं आजही आजही सत्तर फुटाचा रस्ता आहे आणि एवढा मोठा रस्ता मला वाटतं वाहतुकीच्या दृष्टीने अगदी योग्य आहे. आमचं म्हणणं आहे, जर समजा तुम्हाला आमचे अतिक्रमण काढायचे तर त्याचे सबळ पुरावे आमच्यापाशी घेऊन या, आम्हाला दाखवा की असं असे आमच्या हद्द येण्याच्या पूर्वी आम्ही एवढे एवढे ॲक्वायर केलेले आहे. एखादा शासन निर्णय काढायचा आणि तो शासन निर्णय सगळीकडे फिरवायचा. मला सांगा, खाजगी जमीन धारकाला जर जमिनीचा मोबदला दिला नाही तर शासन ती जमीन घेऊ शकतं का? मग तुम्ही डायरेक्ट कसं काय आदेश काढू शकता? पण काही आता हा रस्ता खरोखर काही ठिकाणी पंधरा मीटर आहे, काही ठिकाणी बारा मीटर आहे, काही ठिकाणी दहा मीटर आहे. आणि मग अशी सगळी जी गोष्ट आहे की असे पुरावे आपल्याकडे आहेत. उगाचच आपण आलो आणि आंदोलन करायला बसलो आणि हे होणारच नाही, नकारात्मक नाही. आंदोलन ज्याच्यासाठी आपण हातात घेतलंय आपल्याला माहिती याच्यामध्ये आपल्याकडे काही पुरावे आहेत म्हणून आपण या ठिकाणी आलेलो आहे. आपल्यावर अन्याय होतोय, आपल्यावर अन्याय होत आहे आणि अन्यायाच्या विरोधात लढ जर आपण लढलो नाही तर मग आपल्याला गुलाम व्हावं लागेल. मग असे श्यामभाऊ अतिशय रागारागात बोलले, तुम्ही सौंदर्यात बोलले असते तुम्ही पाचशे रुपये दंड केला असतो तुम्हाला. शिव शिव्यागाळ करून आपल्याला न्याय भेटणार नाही. आपल्याला स्टेप बाय स्टेप गांधीगिरीने उपोषण चालू केलेलं आहे. आपल्याला आपण उपोषण हा हे जे काय आंदोलनाचं हत्यार काढलेलं आहे हे महात्मा गांधीने दिलेला आपल्याला लोकशाही अधिकार आहे, बरोबर नाही? लोक हे सगळं महात्मा गांधींनी सांगितलंय उपोषण कसं करावं, तिथून सुरुवात झालेली आहे. पण हे करत असताना जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही भगतसिंगाच्या विचाराचे पण आहोत. मग आता गांधीगिरी किती दिवस करायची ते पण ठरवू आणि भगतसिंगांना कधी आणायचं ते पण ठरवू. आणि सगळ्यात महत्वाचं, आज चौदा फेब्रुवारी आहे, व्हॅलेंटाईन डे म्हणजे प्रेमाचा दिवस. आपण सार्वजनिक बांधकामासोबत प्रेमाने प्रेमाने आंदोलन चालू केलेलं आहे, बरोबर आहे का नाही? पण पुढे एकोणीस फेब्रुवारी पण येते हे विसरू नये त्यांनी.
या पद्धतीनं आपण आंदोलन करू, आंदोलन सक्सेस होईल. मला अतिशय आनंद झाला की आज जे स्टेजवर बसलेले मान्यवर आहेत हे सगळे आपल्या सोबत आहेत, पाठीशी नाही, सोबत आहेत आणि त्यांनी आपल्याला इथं शब्द दिलेत. आता हे आंदोलन जसं जसं आपल्याला तीव्र करायचं, दोन चार दिवसानंतर मग गावोगाव आपल्याला इथं व्हिजिट द्यायला तर येतीलच येतील. दररोज संध्याकाळी भजन किंवा जागरण गोंधळ वगैरे असे कार्यक्रम आपण या ठिकाणी ठेवत चालू आणि जास्तीत जास्त संख्येने, म्हणजे फक्त व्यापाऱ्यांचा प्रश्न आहे आणि व्यापारी पाहतील असं न करता हा सगळ्या आपल्या सगळ्यांच्या निगडीत प्रश्न आहे, आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, व्यापाऱ्याच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. जर समजा हेच व्यापारी इथून विस्थापित झाले, आज अनेक जणांनी पतसंस्था काढल्यात, बँका काढल्यात, रोजच्या रोज ते भरणा करतात दुकानाच्या जीवावर, पण अचानक जर दुकानं बंद झाल्या तर त्यांना गळफास घेण्याची वेळ येईल, गळफास घेण्याची वेळ. ही वेळ जर आता येऊ द्यायची नसली, एखादा गेल्यावर लय हळहळ केली केली जाते, नाही नाही असं नव्हतं व्हायला पाहिजे, आपल्याला समजलं असतं आपण काहीतरी मदत केली असती. पण आता तुम्हाला अगोदरच सांगितलंय, ही वेळ आहे या व्यापारी व्यावसायिकांवर आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहायचंय, त्यांच्या सोबत राहायचंय. आणि मी तुम्हाला शब्द देतो, जर समजा अतिक्रमण काढताना सार्वजनिक बांधकाम विभागाने जर पोलीस वापर करून पोलीस पोलिसांचा बळाचा वापर करून आपल्यावर जर का लाठ्या काठ्या केल्या तर छाताडावर गोळ्या घाल घेण्याची सुद्धा भूमिका आपण त्या ठिकाणी ठेवणार आहेत, पण आपण मागं हटणार नाहीत. त्याच्यासाठी आपण संघटित राहणं गरजेचं आहे आणि आपण झालोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आधी कागद पाहिले म्हणजे शिकलोय, मग संघटित झालोय आणि आता संघर्ष करायला आलोय. एकोणीसशे नव्याण्णव साली जे तुम्ही मगाशी गणेश भाऊंनी सांगितलं त्याचं नेतृत्व माझे वडील कॉम्रेड बाबा आरगडे यांनी केलं होतं. आता ती त्याच प्रश्नावर पुन्हा तोच माझ्याकडे नेतृत्व आलं.
ते
मी पण नशिबान समजतो, मी पण माझ्या बापा इतकाच कठोर कठोर निर्णय घेईल आणि तुमच्यासाठी चोवीस बाय सात उपलब्ध राहील, एवढे बोलतो आणि थांबतो.
पहिले तुम्ही ती चला झोपा बरं. मला.